नमस्कार आणि शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना सर्वजण? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. माझी शाळा झालेली आहे आणि मी आता लागलेली आहे गार्डनच्या कामाला. आणि आज कसं म्हणजे वातावरण एकदम कसं पावसासारखं वातावरण झालेलं आहे. बघू पाऊस पडतंय काय असं वाटत आहे, तरी पण पाणी वगैरे तर घालावंच लागेल. त्यासाठी मी सगळं जरा पालापाचोळा मी काढून घेते. स्वच्छता अगोदर करते, मग नंतर काय लावायचं काय नाही ते पाहते. मित्रमैत्रिणींनो, गार्डनमध्ये मला आणखीन खूप काही अजून करायचं आहे, पण वेळ मिळत नाही. कसं म्हणजे 2:30 वाजतेत मला शाळेहून यायला आणि आल्यानंतर घरचे काही थोडं कामं असतात, थोडंसं रेस्ट असतं, असं काहीतरी बरेच म्हणजे कामं असतात. शाळेत पण सध्या खूप काम चालू आहे. पेपर तपासणे आणि रिझल्ट रेडी करणे, रिपोर्ट कार्ड मुलांचे तयार करणे. आता सध्या मुलांना सुट्टी आहे, पण टीचर्स लोक आम्ही चाललेलो आहोत. तर टीचर्स आम्ही काय करत आहोत, खूप एन्जॉय करत आहोत. दररोज एक एक पार्टी आमची चाललेली आहे. तर चला मग तुम्हाला मी घेऊन जाते शाळेकडे. आज काय पार्टी झाली ते मी दाखवते. हे पहा, आज आम्ही ठरवलेलं होतं की जिलेबी आणि दही खायचं. म्हणजे कुणी कुणी खाल्लेलं होतं, कुणी नाही खाल्लेलं होतं हा पदार्थ. आमच्या इकडे दही आणि जिलेबी असं खातच नाही, पण एक टीचर त्याने म्हणले की खूप छान लागतं. तर आम्ही म्हणलं की चला मग हेच मागवायचं आज. तर आली गरम गरम जिलेबी आणि दही इतकं छान, एकदम टेस्टी, जास्त खट्टा पण नको, सपक, आणि जिलेबी पण एकदम कडक आणि ताजी ताजी एकदम फ्रेश. तर पहा आणलेली आहोत. आणि म्हणजे इंटरवलच्या वेळेमध्ये पेपर तपासून रिपोर्ट कार्ड लिहून वगैरे खूप थकून जातो ना अशा वेळेस. मग आता काहीतरी आपलं थोडंसं पोटा पाण्याचं पण पाहावं लागतं ना, जेवण वगैरे नाश्ता काहीतरी खावंच लागतं ना. तर म्हणलं आता आपलं तर आपण दररोज खात होतोच, चला आता नवीन नवीन काही मागवूत आपण, आता सध्याच वेळ आहे, मुलं नाहीत म्हणल्यानंतर मग थोडंसं आम्हाला फ्री वाटतं एकदम. तर सगळ्यांनी जिलेबी मागवली आम्ही आणि दही मागवलं आणि मस्तपैकी आमचा नाश्ता झालेला आहे. 10 वाजलेले आहेत आणि हे पहा सर्वजण टीचर्स असं सगळं मांडून ठेवत आहेत. खरंच जिलेबी आणि दही आपल्याकडे खातात का तुमच्याकडे? आमच्याकडे तर नाही खात, पण मी सुद्धा पहिल्यांदाच खाल्ले. बरेच टीचर होते, ते सर्व म्हणत होते की मी पहिल्यांदा खात आहोत, पहिल्यांदा खातात. जिलेबी आणि दही खातात असं मला माहितीही नव्हतं. म्हणजे इतकं स्वादिष्ट लागलं ना तुम्हाला मी काय सांगू. मी कधीसुद्धा जिलेबी एक जिलेबीच्या वरी खात नाही, पण आता ह्यावेळेस इतकं टेस्टी लागलं आणि मी पण जिलेबी खाल्ले, सर्वजण जिलेबी खाल्ले. आणि त्यानंतर आम्ही मग आपण जे नाश्ता घेऊन गेलेलो होतो ते घरचा दररोज घेऊन जातो, ते नाश्ता तर आम्ही कोणी केलंच नाही. पहा खूप मस्त एन्जॉय करत आम्ही बोलत करत गाणे म्हणत एक म्हणजे अर्धा तास तरी आम्ही खाण्यात घालवला आणि मस्त वाटलं. असंच प्रकारे दररोज आमची वेगवेगळी पार्टी चालू असते. तर परत मी आले गार्डनमध्ये आणि गार्डनचं दाखवते. चला मी आता हे जे पॉट आहेत ना, जे खराब खराब दिसत आहेत ते पॉट मी इथून हलवले आणि चांगले चांगले ठेवले आणि जे खराब दिसत आहेत ते मी तिकडं नेऊन ठेवलेले आहे. फौजी साहेब दररोज म्हणायला लागले ते खराब खराब पॉट काढून टाक, असे नको ठेवू, चांगले चांगले वाटल्यास घेऊन ये. तर ते काढून टाकले मी पॉट. त्याच्यामध्ये काय काय लावलेलं आहे ते वापरते, तिच्यातली माती पण वापरते आणि ते टाकते, म्हणजे त्याचा काही उपयोग काही होणारच नाही त्याचा काहीच त्या पॉटचा. तर चला मग दाखवते. हे पहा, छानसे बारीक बारीक इथं पालक लावलेलं आता आलेलं आहे. तर पहा किती मस्त असं आलेलं आहे. आणि वरी काड्या वगैरे पडतात ना झाडं असल्यामुळे, तर ते काढावं लागतं थोडंसं, ते मी काढून घेत आहे पालापाचोळा वगैरे वरे पडल्याला. आणि इकडे पहा, इकडे पण हे भेंडीचे जे आहे ना, भेंडी आहेत मध्ये मध्ये झाडं, ते इकडं सगळं हे पूर्ण मी तांदूळशाची भाजी काढून घेतलेली आहे आणि भेंडीला एकदम जागा करून दिलेली आहे की पाहो येते का भेंडी वगैरे. आणि ह्या पॉटमध्ये पण मी लावलेलं होतं. हे पहा सदाफुलीचं किती छान आलेलं आहे इकडे. आणि इकडे पहा मस्त असं इकडे ह्या पॉटमध्ये मी बरंच काही लावलेलं आहे, अजून काहीच आलेलं नाही, टाईम लागेल, कोणतंही काही लवकर येत नसतं ना. तर हे झाडं पहा किती मस्त आलेली आहेत इकडं मागे ठेवलेली हे पण. आणि हे पहा त्या दिवशी कटिंग केलेले जास्वंद अजून आलेली नाही, रेड जास्वंद आहे हे पण, तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये आलेले आहे त्याचे फुलं, असे फुलं हे लागलेले आहेत. आणि बरंच काही तर मी वांग्याचं बी टाकलेलं होतं, आलेलं आहे. आणि हे पहा मेथी किती मस्त आलेलं आहे ना, एकदम छान. तर अजून कुठं कुठं मला मेथी पण लावायची आहे. आणि तुम्ही पाहिलात की मागच्या ह्याच्यामध्ये हे पहा मोहरी आणि इथं गाजर हे तर लहान लहान उठलेलं आहे बघा. गाजर थोडं उशिरानं येतं पहा गाजर, आणि ते पण आलेलं आहे. आणि हे आलेले आहेत फुलं, मस्तपैकी फुलं आलेले आहेत पहा. टमाटर आलेले आहेत, पेरू आलेले आहेत, म्हणजे सर्व काही एकदम व्यवस्थित छानपैकी मिळत असतं. आणि हे पहा इथं पहा भेंडी आलेली आहेत, असं सर्व व्यवस्थित आलेलं आहे. पण ते वेळेनुसारच आपल्याला ते देतात, त्यांचं जे टाईम असतो ना त्या टाईमातच आपण त्याचा उपयोग करून घ्यावं लागतं. तोपर्यंत आपण वाट पाहत बसावं लागतं की कधी येईल कधी येईल म्हणून भाजीपाला. आणि खूप आपण इगरली वेटिंग करत असतो की केव्हा येईल केव्हा येईल म्हणून, उत्सुकता असते मनामध्ये. तर खूप छान वाटतं. आणि हे फुलं असे लागलेले आहेत. इथं तांदूळशाची भाजी एवढी आहे. आणि इथं जे पक्षाला आम्ही ठेवलेलं होतं ज्वारी आणि जे गहू, एकीकडे पक्षी केव्हा येतात काय मला काही दिसतच नाहीत, पण येतात नक्की. तर इकडं जे असं लावलेलं होतं ते काढलेलं आहे, तिकडं निघालेलं आहे. तर कसं निघून पडलं आहे काय माहिती नाही. तर इकडं असं असतं बघा ते इकडं साईडला साईडला, तर ते पण मी नीट थोडंसं केलेलं आहे. आणि इकडे पहा मस्तपैकी हे लागलेले आहेत तोंडले वगैरे, इकडे खूप मस्त लागलेले आहेत. सीताफळ लागलेले आहेत, लहान लहान सीताफळ, हे पहा लहान सीताफळ.
आणि हे पहा इकडं सीताफळ कसं लागलेलं आहे, पेरू पण लागलेले आहेत. हे पहा लहान लहान सीताफळ आणि तोंडले इथं जर लागलेले आहे. आणि आजचा मी जे सुविचार पाठवलेला होता ते तुम्ही वाचलाच असाल. ते सुविचार असा होता, म्हणजे ज्या दिवशी जबाबदारीचं ओझं खांद्यावर येतं ना, त्या दिवशी थकायचा आणि रुसायचा अधिकार संपून जातो. खरं आहे ना, आपल्यावर जेव्हा जबाबदारी येते ना, आपण सर्व काही विसरून जातो आणि फक्त आपल्याला आपलं काम, आपलं कर्तव्य हेच समोर दिसतं आणि आपण त्या कामामध्ये किती थकलो आणि आपलं काय कुणावर काय हक्क दाखवायचं हे सुद्धा आपण विसरून गेलेला असतो. जबाबदारी इतकी मोठी असते माणसाला की दुसरं काहीच विचार करायला वावच देत नाही, फक्त आपली जबाबदारी आपल्याला दिसत असते. तर असं म्हणजे असते. तर जबाबदारी म्हणजे उगी नाही, जबाबदारी म्हणजे कर्तव्य असतं आणि ते फार चांगल्या प्रकारे निभवायचं असतं. म्हणून आपण सर्व गोष्टी विसरून आपल्या कर्तव्याच्या मागं, आपल्या कर्माच्या, आपल्या कामाच्या मागे आपण पळत असतो आणि करत असतो. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते. गार्डनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.